Audio Jungle. Tulzapur तालुक्यातील हंगरगा नळ येथील गवेश्वर मठामध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. लोहारा, अष्टाकासार, होर्टी, बोरगाव या गावांमधून कृपा आशीर्वादासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. देश आणि धर्मासाठी तरुणांचे योगदान महत्त्वाचे असल्याचे यावेळी मठाधिपती डॉक्टर नागभूषण शिवाचार्य महास्वामीजी यांनी तरुणांना आवाहन केले. शनिवार दिनांक 20 जुलै रोजी सायंकाळी शिवभजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर 21 जुलै रोजी सकाळी पाद्यपूजन करण्यात आले. त्यानंतर आष्टाकासार येथील पप्पू स्वामी यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्रवचनानंतर येणाऱ्या सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हंगरगा नगरी येथील शिवास्वामी रामेश्वर मगे, हंगरगा नळ भाजपा युवा नेते प्रवीण चौगुले, राजेंद्र कलशेट्टी, पंकज पाटील, रामेश्वर मुदगडे, संतोष चौगुले, बंडाप्पा अपशेट्टी आदींनी विशेष परिश्रम घेतले. इथून पुढे प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेला भव्य स्वरूपात विविध धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्याचा संकल्प पुणे येथे स्थित असलेले प्रसिद्ध उद्योजक प्रदीप हत्ते, वैजनाथ अपशेट्टी, धोंडीबा बिराजदार, नागेश्वर राजमाने व पुणे येथे स्थायिक असणाऱ्या सर्व पुणेकर मंडळींनी केला आहे. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, हंगरगा नळ, तुळजापूर.